नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज चौधरवाडी या ठिकाणी भव्य दिवस श्रावण केसरीचं मैदान पार पडतंय मित्रांनो. ओपनचं मैदान आहे, सर्व नामांकित बैल आलेले आहेत. आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी बकासूर देखील या मैदानात आला आहे आणि बकासूरचा आजचा पहिरा जो आहे तो विराट बरोबर झालेला आहे मित्रांनो. नाशिक एक्सप्रेस विराट हा देखील एक नावाजलेला बैल आहे, याचा आणि बकासूरचा आजचा पहिरा आहे. आणि आज या चौधरवाडीच्या मैदानात गट क्रमांक 15मध्ये बकासूर आणि विराटची गाडी पाहिली. अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली आणि गट पास केलेला आहे गाडीने. तर आपला सर्वांचा लाडका बकासूर सेमीसाठी पात्र झालेला आहे या चौधरवाडीच्या मैदानात. आणि आता आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि विराट कोणत्या सेमीत पळणार आणि तास क्रमांक किती असणार आहे याबद्दलचा आजचा व्हिडिओ मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला नक्की आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आत्ताच या चौधरवाडीच्या मैदानात सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आलेल्या आहेत आणि त्या चिठ्ठ्यानुसार मित्रांनो बकासूर आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये पळताना बघायला मिळणार आहे मित्रांनो. सेमी क्रमांक 4मध्ये बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरती बकासूर आणि विराट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. या सेमीसाठी बकासूर आणि विराटला खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच आज पुन्हा एकदा बकासूर आपला गुलालाच राहील ही अपेक्षा ठेवूया. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एकदा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर बघूया बकासूर आणि विराटचा सेमी. सेमी क्रमांक 4 आहे, तास क्रमांक 6वरती गाडी पळताना आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.